काश्मीरच्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला अतिरेक्यांचा, त्याची सुरुवात, त्याची पाळंमुळं ही कुठेतरी पाकिस्तानात रुजलेली आहेत किंवा पाकिस्तानातच फुललेली आहेत, तिथेच त्यांनी बाळसं धरलेलं आहे, हे उघड आहे. आणि त्याला कारणीभूत असणारी काही जी पाकिस्तानी मंडळी आहेत, म्हणजे त्यातला तो आसिम मुनीर जो यांचा पाकिस्तानी आर्मी चीफ, त्यानं नुकतंच म्हणजे आठवड्याभरापूर्वी जे विधान केलं होतं की काश्मीर ही भारताची जग्युलर वेन आहे, म्हणजे ती जी नस असते जी दाबली मानेजवळची की माणूस मरतो. मग या काश्मीरला सतत धुमस्त ठेवणं आणि भारताच्या वाट्याला नेहमीच एक दुःख, एक वेदना, एक यातना हे येत राहावं यासाठी प्रयत्न करणं हा जर पाकिस्तानचा अजेंडा असेल आणि आज त्यांच्याकडे त्यांचा सरकारी खजाना रिकामा झाला आहे, त्यांचे खायचे वांदे झालेत, देश अगदी भिकेला लागलाय, त्या परिस्थितीत जर यांना फक्त भारत द्वेष दिसत असेल आणि भारताचं वाटोळं कसं करायचं यासाठी यांची सगळी हयात यांना घालवावी असं वाटत असेल, तर मग नाईलाज आहे की या दोन देशांमध्ये एक निर्णायक असं युद्ध होणं गरजेचं आहे. आणि हे युद्ध झाल्यानंतर त्याचे परिणाम तर आधी लिहिलेलेच असतील किंवा आता जर कोणी मला विचारलं तर मी ते कागदावर लिहून द्यायला तयार आहे की जर युद्ध झालं तर पाकिस्तानचं नामोनिशान जगाच्या नकाशावरून मिटवलं जाईल. आणि ही गोष्ट जशी तुम्हाला मला भारतात राहणाऱ्या प्रत्येकाला ठाऊक आहे, कारण भारताची जी काही सामरिक शक्ती आहे, जे लष्करी सामर्थ्य आहे, त्याचा विचार करताना त्या तुलनेत पाकिस्तानचं सामरिक सामर्थ्य काय किंवा त्यांची ताकद काय हेही आपण जेव्हा तपासतो, बऱ्याच गोष्टींमध्ये आपण या सगळ्या लष्करी सामर्थ्याच्या क्रमवारीत दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर कुठेतरी येतोय. जे बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे अगदी तुमच्याकडे जे पायदळ आहे, जे सैनिक क्षमता आहे तुमची, त्यात तुम्ही जगातल्या दुसऱ्या क्रमांकावर आहात, तर तिथेच पाकिस्तान बाराव्या क्रमांकावर आहे. एवढी मोठी तफावत आहे. फक्त एकच गोष्ट आहे जी पाकिस्तान आणि भारतामध्ये फारसं अंतर दर्शवत नाही, ती म्हणजे यांच्याकडे असलेली अण्वस्त्र, अणुबॉम्ब ज्याला म्हणतो, अणुबॉम्ब, नायट्रोजन बॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब. तर ही अण्वस्त्र जी आहेत ती भारताकडे एकशे बहात्तर तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहेत. आता हा आकडा जो युनोच्या निरीक्षक पथकाला सांगितलेला असतो तो आकडा आहे. प्रत्यक्षात या देशांकडे किती अण्वस्त्र असतील याचा कोणालाही हिशोब ठेवता येणं कठीण आहे.
तर ह्या अण्वस्त्रांचा वापर हा काही फक्त शोकेसमध्ये शोसाठी म्हणून करायचा नसतो, तर तो कधीतरी वापरात आणायचा असतो, असंही कोणीतरी पाकिस्तानच्या बाजूने बोललं होतं. आणि म्हणजे आमच्याकडे अण्वस्त्र आहेत त्यामुळे तुम्ही आम्हाला घाबरून राहा. कारण सुरुवात जिथे झाली, हा पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर भारतानं, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्या पद्धतीनं याला उत्तर द्यायला सुरुवात केली आणि एक एक करत जी पावलं उचलली गेली, जे बहिष्काराचं अस्त्र उद-, उगारलं गेलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंधू जलकरार हा तात्पुरता का होईना रद्द केला गेला, तिथेच खऱ्या अर्थानं आग लागली. आता सिंधू जलकरार एका बाजूने रद्द केला गेल्यानंतर पाकिस्तानमधून ज्या पद्धतीनं रिॲक्शन्स यायला लागले त्यातलं सगळ्यात एक रंजक, मनोरंजक खरं तर असं एक वाक्य तिथल्या एका माजी परराष्ट्र मंत्र्याने केलं होतं. वय अगदी छत्तीस वर्षाचं आहे, कवळं आहे पोरगं, बिलावल भुत्तो जरदारी, नाव ऐकलं असेल तुम्ही. बेनझीर भुत्तो आणि आसिफ अली जरदारी यांच्या संकरातून निर्माण झालेला हा बिलावल भुत्तो, बिलावल भुत्तो जरदारी. तर याने मोठ्या टेचात त्या दिवशी प्रसारमाध्यमांना आपलं मत प्रदर्शित केलं प्रसारमाध्यमांपुढे की भारतानं जर सिंधूचं पाणी रोखलं तर एकतर सिंधूचं पाणी वाहील किंवा भारतीयांच्या रक्तांचे पाट वाहतील.
भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा. या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा.
ते भारतीयांचं रक्त एवढं स्वस्त नाही आहे किंवा एवढं सहजगत्या उपलब्ध होणार नाही आहे. काय आहे की सगळे गफलतीतून ज्या गोष्टी घडत जात आहेत, हिंदू कुठेतरी मार खातोय, भारतीय कुठेतरी चिरडले जात आहेत, तर तो एक एक प्रकारचा छुपा हल्ला आहे, भ्याड हल्ला आहे जे तुम्ही करताय, तुमचे दहशतवादी करतायत. त्याचा अर्थ नाही की तुम्ही कुठे येऊन रक्ताचे पाट वाहून जाल. खरं तर एक सिनेमा आला होता बॉलिवूडचा, गदर नावाचा, त्यात तो नायक आहे सन्नी देओल, त्याने एक घोषणा केली होती की दूध मांगो खीर देंगे, काश्मीर मांगो चीर देंगे. आता ही घोषणा इतकी लोकप्रिय झाली की मग काही राजकीय पक्षांनी ती जशी तशी उचलली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याचा घोषा लावण्याची सुरुवात केला. पण दूध मांगो खीर देंगे इथपर्यंत सगळं ठीक होतं. आता तर या लोकांनी पाणीच बंद करून टाकलं पाकिस्तानचं. तुम्ही काश्मीर मागणं तर लांबची गोष्ट, तुम्ही काश्मीर मागायला आलात तर आम्ही तुम्हाला कदाचित दुधाऐवजी आम्ही खीर देऊ, पण तुम्ही काश्मीर मागू नका असं सांगण्याचा जो उद्देश होता. तर आता तर तुम्ही काश्मीरमध्ये अशा छोट्या मोठ्या उंगल्या करायला लागलात तर तुमचं पाणीच बंद करण्याचा हा जो काही जालिम उपाय आमच्या पंतप्रधानांनी केलेला आहे, आता त्यावरही टीका होते की पाणी कसं अडवणार, पाणी असं बंद होतं का? पण ते त्या धमकीमागे किंवा त्या एकंदर घोषणेमागे एका मोठ्या खंडप्राय देशाच्या पंतप्रधानाचं काहीतरी लॉजिक असेल, ते सगळंच तुम्हाला त्यांनी उलगडून सांगावं असं काही गरजेचं नाहीये. आता ते पाणी कुठे रोखणार आहेत किंवा पाणी त्याचं कसं वळवणार आहे? आता एवढा मोठा साठा झाला तर तो भारताला हानिकारक नाही आहे का? मग तो सा झालेला साठा एकदमच आम्ही लोटून दिला तर पाकिस्तानात पूर येऊन तिथेही मोठा जलप्रलय होऊ शकतो, जसा झाला काल परवा. आता त्यावरही काही लोक सांगतात की तुमच्याही काही नद्या ज्या चीनमधून त्याचा उगम होतो, चीनने तिकडे जर तसं केलं, म्हणजे चीनने एकदम पाणी रोखून नंतर अचानक सोडलं तर तुमच्या देशातही जलप्रलयासारखी स्थिती निर्माण होईल. म्हणजे चीनची भीती घालता तुम्ही, पाकिस्तानची भीती घालता, ही सगळी मंडळी जी आहेत ना, त्यांना मला एक गोष्ट सांगायची की ही जी काही धमकी देणारी मंडळी जी होती, तो आसिम मुनीर जो एक दुखरी नस दाबण्याचा दावा करून गेला होता, ज्यानेच काही पिठ्ठू पाठवले होते पहलगाममध्ये. दुसरा तो बिलावल भुट्टो जरदारी, त्याने सांगितलं की रक्ताचे पाट वाहतील. रक्ताचे पाट सोडून द्यावं, हा एवढासा आहे की तू कुठेतरी लघुशंका जरी केली ना तर त्या लघुशंकेचा पाट कधी वाहताना त्याने बघितला नसेल, अशी अवस्था पाकिस्तानात वाहणाऱ्या सिंधू नदीची होणार या भीतीनं तो गर्भगळीत झाला होता आणि म्हणून म्हणतोय की रक्ताचे पाट वाहतील. आणि हे सगळं बोलत असताना तुम्ही नरेंद्र मोदी नावाचा जो काही हवा निर्माण झालेला आहे ना पाकिस्तानमध्ये, आज पाकिस्तान सगळ्यात जास्त घाबरतं कुणाला तर नरेंद्र मोदीला. तिकडचे तुम्ही लोकल यूट्यूब चॅनल्स बघा, सर्वाधिक लोकप्रिय म्हणा किंवा सर्वाधिक ज्याचा द्वेष केला जातो, ज्याच्याबद्दल ज्याच्या नावाची यांच्या उरात धडकी भरलेली आहे किंवा भीती वाटते, असा माणूस कोण? तर पूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते, आता तेच स्थान नरेंद्र मोदींनी घेतलेलं आहे. आणि मोदींच्या नावाचा धसका एवढा प्रचंड आहे की ही जी काही मंडळी होती जी मध्ये मध्ये टिवटिव करत होती, आसिम मुनीर असो किंवा बिलावल भुट्टो जरदारी असो, हे आपला गाशा गुंडाळून आपल्या कुटुंब कबिल्यासह देश सोडून पळालेत. आज पाकिस्तानवर आणीबाणीचा प्रसंग आलेला आहे. कारण काय तर इकडे अरबी समुद्रात भारतानं युद्धाचा सराव सुरू केला, युद्धनौकांची जमवाजमव केली, आपल्या सैन्याला तातडीचे संदेश गेलेत सैन्य दलांना की जे काही सैनिक रजेवर आहेत त्यांना तातडीनं परत बोलावलं गेलंय. आणि ही परिस्थिती कधी येते? जेव्हा युद्धाचे प्रसंग समोर असतात, म्हणजे युद्ध होण्याच्या शक्यता जेव्हा असतात तेव्हाच सैनिकांच्या रजा रद्द केल्या जातात. हा सगळा जो काही जामानिमा, हा सगळा जो गोंधळ सुरू आहे तो एकच संदेश देण्यासाठी होता की भारत तुमच्यावर आक्रमण करण्याच्या तयारीला लागलाय.
निव्वळ एक संदेश गेला पाकिस्तानमध्ये आणि हे सगळे बोलबच्चन लोक पळून गेले. ज्यांना दूध मांगो खीर देंगेचा अर्थ कळाला नव्हता, ते रक्ताचे पाट व्हायला निघाले होते, ते स्वतःचा देश सोडून ढुंगणाला पाय लावून पळून गेलेले आहेत. आता ही जी लोकं पाकिस्तानमधल्या भोळ्याबाबड्या जनतेची मनं कलुषित करतात, त्यांची माती भडकवतात, तिकडे ट्रेनिंग कॅम्प्स घेऊन दहशतवादी घडवतात, तरुणांची माती भडकवून त्यांना परत काश्मीरमध्ये पाठवून त्यांच्याकरवी असे भ्याड हल्ले घडवून आणतात. तीच मंडळी जेव्हा त्यांच्या डांगीशी येतं तेव्हा असेच ढुंगणाला पाय लावून पळून जातात. आता हे एक एक करत सगळे कल्प्रिट जे आहेत ते सगळे पळायला लागले, देश सोडून सुरक्षित ठिकाणी जात आहेत. कोणी लंडनला गेला आहे, कोणी आणखीन कुठेतरी. आता जर यांच्या पार्श्वभागात दम नव्हता तर मग यांनी जी काही टिवटिव केली आहे सुरुवातीला, त्यामागचं लॉजिक काय? फक्त भारताला उकसवणं, युद्धजन्य परिस्थिती निर्माण करणं आणि या सगळ्या जद्दोजहदला जो काही खर्च लागतो तो काही कमी नाही आहे. भारताने नुसती युद्धाची तयारी करायला घेतली म्हणजे ती काय असंच उठला राम्या आणि गेला शेतात असं नाही आहे ना, त्यासाठी प्रचंड मोठा खर्च होतो. आणि ह्या सगळ्या खर्चाच्या मागे जर ह्या क्षुल्लक लोकांच्या ज्या भपकेबाज भंपक घोषणा असतील किंवा पोकळ धमक्या असतील तर त्या धमक्या आपण किती सिरियसली घ्यायच्या आणि त्यावर किती तातडीने अंमलबजावणी करायची यावरही एक वेगळा वाद होऊ शकतो, चर्चा होऊ शकते. पण एक गोष्ट नक्की, यावेळेस ज्या पद्धतीनं आमच्या हिंदू बांधवांवर हल्ले झालेत, त्यांचे जीव घेतले गेले, त्याला उत्तर देणं गरजेचं होतं आणि त्या उत्तरासाठी किती का खर्च होईना तो खर्च पेलण्यासाठी हा भारत सक्षम आहे आणि या भारतात राहणारा प्रत्येक भारतीय सक्षम आहे आणि त्यातूनच, त्या उर्मीतूनच या सगळ्या गोष्टी घडतायत आणि त्या घडणाऱ्या गोष्टींचा धसका घेत भारताचे जे शत्रू आहेत ते डांगीला पाय लावून आपला देश सोडून पळून जात आहेत. मित्रो, हा आहे मोदींचा करिश्मा. गेल्या तीन चार दिवसांपासून ज्या पद्धतीनं मोदींना टार्गेट केलं जातंय, पुलवामा कसं घडलं, निवडणुका आल्या होत्या, मग त्यामागे मोदींचाच हात होता किंवा भारतीय जनता पक्ष आर एस एसचा हात होता. आता कालपासून एक नवीन टूम निघाले की हे जे काही घडलंय पहलगाममध्ये त्यातही कदाचित मोदींचा हात असेल, आर एस एसचा कोणी कार्यकर्ता त्या चार अतिरेक्यांसोबत दिसला होता असंही म्हटलं जातंय. या सगळ्या भ्रामक समजुती, संकल्पना मुद्दाम एका फेक नरेटिव्हसारख्या मांडून त्या जनमानसात पसरवून पुन्हा वातावरण कलुषित करण्याचं एक काम या देशातली एक लिब्रांडू जमात सातत्याने करत आली आहे, आताही तीच करते. इथे ज्या सव्वीस सत्तावीस हिंदू बांधवांचे प्राण गेले त्याबद्दल एकही चकार शब्द न काढणारे काही लोक मोदींवर, तिथल्या प्रशासनावर, मिलिटरीवर आणि सगळ्याच एकंदर आपल्या लष्करी सामर्थ्यावर शंका उपस्थित करू लागली. तर या लोकांना काय म्हणायचं? मित्रो, या सगळ्या गोष्टींचा मला तर एकच अर्थ स्पष्टपणे दिसतोय की भारताला कुठेतरी आता आपलं सामर्थ्य दाखवायची किंवा जे छप्पन इंचीची छाती जे आपण म्हणतो किंवा डोळे वटारल्यानंतर समोरचा विजारीतच रिकामा झाला पाहिजे, ही जी काही आपली ताकद आहे त्याची झलक आपल्याला या दोघांच्या पलायनानंतर दिसलेली आहे. आसिफ मुनीर पळाला, नंतर हा बिलावल भुट्टो पळाला, अजूनही कित्येक लोक पळालेले आहेत आणि पळायचे बाकी आहेत. ते सगळे देश सोडून जात आहेत, पाकिस्तान सोडून जात आहेत. त्या सगळ्यांना एक शेवटचा जोरदार दणका हा पडलाच पाहिजे, बसलाच पाहिजे. आणि त्यासाठी नरेंद्र मोदी काय निर्णय घेत आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. पुढच्या आठवड्याभरात कदाचित एक मोठा दणका बसण्याची शक्यता आहे. अगदी माझे काही ज्योतिषी मित्र आहेत, त्यांच्याकडूनही असे इनपुट्स आलेले आहेत की चार मे ते एकवीस मे या तारखांच्या दरम्यान कदाचित काही घडू शकतं जे जगाच्या नकाशाला बदलू शकतं. मोघम सांगितलंय, पण या मोघम वाक्यामध्ये बरेच गर्भितार्थ दडलेले आहेत. ते अर्थ लावण्याचं काम तुमचं आमचं आहे. आता आपण ते आपल्या परीनं लावायला पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.